महाराष्ट्रीयन फूड 328मध्ये मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे सांडगी. उन्हाळ्यामध्ये वाळवून जे वर्षभरासाठी टिकवले जातात ते आपण सांडगे बनवणार आहोत. काही ठिकाणी याला वडेही म्हणतात, आमच्या इकडे वडे म्हणतात, काही ठिकाणी सांडगे म्हणतात. इथे मी 1 किलो हरभरा डाळ घेतली आणि 250 ग्रॅम मटकीची डाळ किंवा जी आपली उसळीसाठी वापरतात ती मटकीची डाळ मार्केटमध्ये मिळते, पण ती अशी असते, जी बारीक डाळ असते ती मटकीची आहे. याला 1 तास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि नंतर पाणी निथळून घ्यायचे. 1 किलो हरभरा डाळ आणि 250 ग्रॅम मटकीची डाळ ही कुठल्याही शॉपमध्ये मिळू शकते. आपण आता ही डाळ मिक्सरमधून काढूया, पाणी घालायचं नाही आहे आणि दळताना खूप बारीक नाही आणि खूप जाडही नाही, पण एक मीडियम साईजची दळायची. आता हे आपण मिक्सरमधून काढूया. साधारण याचे 2 ते 3, 2 घाणे तरी होतील. खूप बारीक करायची नाही आणि खूप जाडे ठेवायचे नाही, निदान सांडगे तोडता येतील अशी ठेवायची. दळल्यावरती आपण बघूच. इथे जे 1 किलोची डाळ आहे आणि 250 ग्रॅम मटकीची डाळ आहे, त्यानुसार तुम्ही मीठ तुमच्या अंदाजे घ्या. इथं कलरची मिरची आपण घेतोय, थोडी घ्या कलरची मिरची, कारण खूप लाल दिसली तर ते बरे दिसणार नाही, पण थोडी घेतली मी कलरची मिरची आणि हळद घेतो. तर पण दोन्ही एकत्र घालूया आणि मिक्सरला काढूया. साधारण अशा पद्धतीने आपलं मिश्रण दळून तयार आहे. आपण आता त्याचे सांडगे घालून घेऊया किंवा वडे. थोडंसं घ्यायचं हातावर आणि असे छोट्या छोट्या पद्धतीने टाकायचे. अगदी छोटे छोटे वडे करायचे. ही सर्वात सोपी पद्धत आहे सांडगे घालण्याची. अशा पद्धतीने आपण घालून घेऊया.
एवढं म्हातारे काम
तुम्ही बघू शकता इथे आपण त्या तयार केलेल्या मिश्रणाचे इतके सांडगे टाकून झालेत किंवा वडे, आपण याला सांडगे किंवा वडे असे दोन्ही नाव आहेत. तर अशा पद्धतीने हे पूर्ण वडे काढून घेतलेत. आता याला कडकडीत उन्हात सुकायला ठेवूया. 2 दिवस तरी याला सुकायला लागतात. इथे आपले पूर्ण वाळून सांडगे तयार आहे. अशा पद्धतीने याला पूर्ण कडक ऊन दिलंय आणि हे वर्षभर टिकू शकतं किंवा उन्हाळ्याचं वाळवण म्हणतात त्याला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.